सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गणेशोत्सवाच्या स्वागताची धामधूम आता सर्वत्र रंगात आली आहे. गंगापूर रोडवर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं गंगापूर रोडच्या महाराजांचं भव्य मिरवणुकीमध्ये आगमन करण्यात आलंय. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या रोषणाईत आणि शेकडो भक्तांच्या उत्साहात हा जल्लोष रंगलाय. सार्वजनिक गणेशोत्सव 2025च्या पार्श्वभूमीवर गंगापूर रोडच्या महाराजांचे भव्य स्वागत करण्यात आले. या आगमन सोहळ्याचे आयोजन गंगापूर रोड सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे करण्यात आले. संचालिका अनिताताई दामले यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या सोहळ्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाराजांची आरती करण्यात आली आहे. ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि भक्तांच्या जयघोषात गंगापूर रोडच्या महाराजांचा भव्य स्वागत सोहळा पार पडलाय. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांनी देखील हजेरी लावून त्यांनी या उत्सवानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आपल्या सर्वांच्या परिचित दामलेताई गेल्या 8-10 वर्षापासून या ठिकाणी गणपती बसवतात आणि त्यांनी या ठिकाणी गंगापूरचा महाराजा या नावानं ते गेल्या 8-10 वर्षापासून गणपती स्थापना करतात आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण बघतोय या ठिकाणी हजारो लोक या ठिकाणी गणपतीचे आज जे या ठिकाणी गणपती आज घरी आणतोय आपण, त्याच्यासाठी या ठिकाणी शेकडो हजारो लोक उपस्थित आहे आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी ही मिरवणूक निघालेली आहे. आणि लवकरच आपल्याला माहिती आहे की गणपतीची स्थापना होणार आहे. गणपतीची स्थापना झाल्यावर 10 दिवस या ठिकाणी अतिशय चांगले कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी गणपतीचा जो कार्यक्रम आहे तो दामलेताई, त्यांचे चिरंजीव, त्यांचे सर्व सहकारी हे या ठिकाणी पार पाडतात. मी आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं, BN Naik शिक्षण संस्थेच्या वतीनं त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.
तसेच घरी सासूबाईंचं निधन झालं असूनही सर्व दुःख बाजूला सारून यावर्षी देखील या उत्सवासाठी आपला हातभार लागावा म्हणून मी पुढाकार घेतलाय आणि गेल्या 10-15 वर्षांपासून आम्ही या गणरायाची स्थापना करत असतो, असं शरद पवार गटाच्या नाशिक महिला जिल्हाध्यक्षा अनिताताई दामले यांनी सांगितलंय.
मी अनिता सुधाकर दामले, राष्ट्रवादी shard pawar गट महिला अध्यक्ष. गेल्या कमीत कमी 10 ते 15 वर्षापासून मी म्हणजे मुलंच सगळं गणपतीचं बघता, पण त्यांच्या मागे आसरा कोणाचा तरी पाहिजे म्हणून मी कायम त्यांच्याबरोबर उभी असते आणि सगळं हे मीच सुरू केलेलं आहे. कमीत कमी हे माझे सगळे जे कार्यकर्ते अगदी छोट्या प्रमाणात आधी आमचा तिथे गणपती बसायचा, 10-15 वर्ष त्या गोष्टीला झालेले आहे. आणि आता नंतर आम्ही एवढ्या ह्या 3 वर्षामध्ये गंगापूर रोडचा महाराजा म्हणून आम्ही नाव दिलं, पण आमचा हा गंगापूर रोडचा महाराजा भरपूरशा लोकांना प्रसन्न झाला आणि लोकांनी स्वतःहून येऊन त्या गणपतीकरता आम्ही भंडारा पण करत असतो, स्वतःहून येऊन त्या गणपतीकरता काही पण त्यांच्या मनभावे काय जे द्यायचं ते स्वतः ते देऊन जातात. आणि राहिला प्रश्न की ते करत असताना आज माझ्यावरती खरं तर तुम्ही सगळे म्हणाल की आज ही ताई उभी, एवढा मोठा उत्साह आहे आणि हिच्या कपाळाला टिकली दिसत नाही आहे. सांगायला असं वाटतं की आज 3च दिवस झाले माझ्या सासूबाई गेलेल्या, त्या 95 वर्षाच्या होत्या, पण मुलांमागे खंबीरपणे कोणीतरी उभं पाहिजे, कारण कमीत कमी हे 5-50 मुलं आहेत, नाचताना किंवा काही कार्यक्रमामध्ये काही होऊ नये म्हणून मुलं माझं सगळं ऐकतात, म्हणून त्याच्याकरता मी माझं दुःख सगळं बाजूला सारलं आणि गणपतीच्या आगमनाला उभी राहिले आणि गणपती बाप्पांना आनंदाने आपल्याकडे घेऊन जायचं एवढीच मनात इच्छा आहे. बस एवढं बोलून मी थांबते.
याप्रसंगी मंडळाचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये संस्थापक ॲडव्होकेट गुरुदत्त दामले, अध्यक्ष संदीप पवार, उपाध्यक्ष ओमकार दामले, खजिनदार ओम राऊत, सहखजिनदार आदित्य खैरनार, कार्याध्यक्ष विशाल गोळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आणि युवती मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या होत्या. यावेळी मंडळाचे खजिनदार ओम राऊत यांनी देखील अधिक माहिती देऊन सर्व नाशिककरांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
प्रथमतः सर्व नागरिकांना येणाऱ्या गणेश उत्सवानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. आणि मी ओम राऊत, गंगापूर रोडचा महाराजा गणेश उत्सव समितीचा खजिनदार, ही जबाबदारी आता पार पाडत आहे. तरी मला ती जबाबदारी पार पाडताना खूप आनंद होतोय. मोठ्या उत्साहात आम्ही हा गणेश उत्सव नेहमीप्रमाणे साजरा करत आहोत. येत्या 8 ते 10 वर्षापासून आपलं मंडळ आहे. त्याच्यानंतर गंगापूर रोड वासियांना सामाजिक, राजकीय व प्रत्येक क्षेत्रात आपल्या मंडळाकडनं एक मदत होते. त्याच्यानंतर आमच्या आधारस्तंभ, प्रेरणास्थान आमच्या ताईंनी, म्हणजे जिथं आम्ही कमी पडू तिथं तिथं आमच्या ताईंनी आम्हाला भरपूर सपोर्ट केलेला आहे, मदत केलेली आहे आणि आमच्या पाठीमागे खंबीरपणे, ठामपणे उभे आहेत ते. आणि येणाऱ्या काळातही असंच त्यांनी आम्हाला सपोर्ट व आमच्या पाठीमागे ठामपणे उभा राहावं हीच विनंती आहे.
गंगापूर रोड सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा हा उत्साहात साजरा झालेला सोहळा म्हणजे आगामी गणेशोत्सवासाठीचा जल्लोषी प्रारंभ ठरलाय. संजय परमार, nashik news, Nashik.